नमस्कार मित्रांनो, तर तुमचं पुन्हा स्वागत आहे Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तीन दिवस सुट्ट्या होत्या आणि सुट्ट्या असल्यामुळे माझा मामाचा मुलगा पंकज, की तो पुण्याला राहतो, त्याचा फोन आला की आबा पुण्याला गणपती पाहण्यासाठी ये, आणि आम्ही गेलो श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती पाहण्यासाठी. भक्तांसाठी सर्वात प्रिय देवता म्हणजे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती हा पुणे शहराचा अभिमान आणि सन्मान आहे. भारत आणि जगाच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक दरवर्षी श्री गणेशाची प्रार्थना करण्यासाठी येथे येतात. तुम्ही गर्दी पाहू शकता. सुंदर असं मंदिर या ठिकाणी आपल्यासमोर एक नजारा या ठिकाणी पाहू शकतात. किती गर्दी आहे या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिस दिसतंय. आत श्रीमंत दगडूशेठ हलवाई मंदिर हे केवळ भारतातील सर्वात आदरणीय स्थानांपैकी एक नाही, तर श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक ट्रस्टच्या माध्यमातून सामाजिक कल्याण आणि सांस्कृतिक विकासात सक्रियपणे गुंतलेली एक संस्था सुद्धा आहे. मंदिर एक दीर्घ आणि गौरवशाली इतिहास बोलतो. गणपतीच्या देवतेची स्थापना श्री दगडूशेठ हलवाई आणि त्यांची पत्नी लक्ष्मीबाई यांनी केली होती, जेव्हा त्यांनी प्लेगच्या साथीने त्यांचा एकुलता एक मुलगा गमावला होता. दरवर्षी गणपती उत्सव दगडूशेठच्या कुटुंबानेच नव्हे तर संपूर्ण परिसरात मोठ्या श्रद्धेने आणि उत्साहाने साजरा होत असताना आपण या ठिकाणी पाहतो. सुंदर अशी मूर्ती बघा या ठिकाणी, किती सुंदर म्हणजे अद्भुत अलोकनीय दृश्य या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. मी आणि माझा मामाचा मुलगा पंकज बघा या सगळ्या या ठिकाणी सगळे भाविक मंडळी वारकरीच्या वेशात आपण बसलेले आपण पाहतोय Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. पुणे तिथं काय उणे, जर गणपती बाप्पाचं खरंच विलोभनीय दृश्य तुम्हाला जर पाहायचे असेल तर नक्की गणपती स्थापनेपासून तर जोपर्यंत गणपती बाप्पा असतो, विराजमान असतो, त्यावेळी पुण्याला तुम्ही नक्कीच आवर्जून भेट दिलीच पाहिजे. तर किती सुंदर असं सजावट या ठिकाणी केलेली आहे. एक आकर्षित स्टेज, नंतर आकर्षित अशी मूर्ती, बाप्पांचं दर्शन खूप सुंदर असं या ठिकाणी आम्हाला प्रत्यक्ष पाहायला मिळालं. खरंच आम्ही आमचं भाग्य मान भाग्य मानतो. आणि पंकजने आग्रह केला नक्कीच बघा या ठिकाणी आता असं सुंदर असं देखावा तयार. दरवर्षी पुण्याला गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी आलेले असतात, तर आम्ही पण आलेलो आहेत. मी आणि माझा मामाचा मुलगा पंकज, की तो सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. तर बघा गणपती बाप्पाची मूर्ती आपण पाहू शकतो या ठिकाणी. वेगवेगळ्या प्रकारची मंडळ, कोणतं मंडळ पाहावं आणि कोणतं नाही अशी अवस्था आपली निर्माण होते. बघा पाण्यात किती सुंदर असं सजावट या ठिकाणी केलेली आहे. मंदिराचा बाहेरचा भाग आपण पाहू शकतो. नवनाथ गणपती या ठिकाणी आता दुसऱ्या गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी मी आणि माझा मामाचा मुलगा पंकज या ठिकाणी आलेलो आहे. तर एक आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण पूर्ण महाराष्ट्रात आपण गणपती बाप्पाचं आगमन झाल्यापासून आपण पाहतोय आणि भक्तांची रांग लागलेली आहे. दर्शन घेण्यासाठी वेगवेगळ्या परिसरातले, वेगवेगळ्या शहरातले, अख्ख्या महाराष्ट्रातून नव्हे तर पूर्ण भारतातून लोक या ठिकाणी आलेली आहेत. बघा, किती सुंदर असं गणपती बाप्पाची मूर्ती या ठिकाणी विराजमान, गणराय अगदी थाटात बसलेले आहेत. तर आपण या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतो मूर्ती, गणपती बाप्पाची मूर्ती, नक्षीकाम बघा, गणपती बाप्पा उंदरावर या ठिकाणी विराजमान झालेले आपण पाहू शकतो. खरंच एक अद्भुत आणि आकर्षक करणारा नजारा या ठिकाणी आपण या यूट्यूब Manoj Patil यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही आता पाहत आहेत. केसरी दिलीप सेनिनार ज्वेलर्स मानाचा गणपती गणेशोत्सव या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत. वेगवेगळ्या कलरचे जे लाईट्स आहेत त्यांच्या प्रकाशाने डोळे दिपतात. बघा, या ठिकाणी सुंदर असं भिंतीवर दृश्य, विलोभनीय दृश्य आकर्षित आपण करत आपल्याला करतंय. तर बघा किती गर्दीचं स्वरूप या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे आणि गणपती बाप्पाचं दर्शन करण्यासाठी लोक या ठिकाणी आलेले आहेत. तर तुम्ही पण या नक्की पुण्याला आणि गणपती बाप्पाचं दर्शन घ्या. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, असे वेगवेगळे प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ गणपती बाप्पाचे दर्शन तुम्ही Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहू शकता. जर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा, नंतर शेअर करा आणि जर तुम्ही मनोज पाटील या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.